महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीसाठी सर्व 48 जागांवर मतदान पूर्ण झालंय. पाचव्या टप्प्यात राज्यातील सर्व जागांवर मतदान संपलं. आता सर्व राजकीय पक्षांचं लक्ष 4 जूनच्या निवडणूक निकालाकडे लागलंय. परंतु अद्याप निकाल जाहीर होत नाही तोच महाराष्ट्रातील राजकारणात विधानसभा निवडणुकीच्या चर्चांना उधाण आलंय. ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका लागू होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्यात सत्तेवर असलेल्या महायुतीमधील घटक पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. त्यानुसार महायुतीमध्ये असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची mumbai त आज महत्त्वाची बैठक सुरू आहे. या बैठकीत पक्षाचे नेते Chagan Bhujbal यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांसमोर महत्त्वाची मागणी केली आहे. तर पाहूया Chagan Bhujbal यांची काय मागणी आहे. 2019मध्ये निवडून आलेल्या जागांचा निकष त्यावेळी लावण्यात आला होता. कुठल्या पक्षाकडे निवडून आलेली कुठली जागा आहे त्या आधारावर जागा वाटप करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला त्या आधारावर कमी जागा आल्या होत्या. म्हणून आज mumbai त सुरू असलेल्या बैठकीत Chagan Bhujbal यांनी अजित पवारांसमोर मोठी मागणी केली आहे.
या वेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तर तेवढ्या मिळाल्या तर 50-60 निवडून येणार हो. आणि फक्त आता तुमच्या 50च आहे मग 50च घेत त्याच्या काही गळायला म्हणजे आणखी खाली यायचं आपलं काम. तर तसं होताच कामा नये. त्यामुळे आता त्यांना सांगून टाका बाबा.
दरम्यान राज्यात 20 मे रोजी लोकसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा पार पडला. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या mumbai त मतदान झालं. या मतदानानंतर आता सर्वच राजकीय पक्षांना निकालाची प्रतीक्षा आहे. पण निकालापूर्वीच सुरू झालेल्या विधानसभेच्या चर्चांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच Chagan Bhujbal यांच्या मागणीनुसार 80-90 जागा यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.